की महिला शक्तीचा एकच वादा अजितदादा, भावी मुख्यमंत्री अजितदादा.
जर आपल्याला सक्षम नेतृत्व असेल ते फक्त अजितदादांचं आहे आणि आम्हाला भविष्यात फक्त अजितदादाच मुख्यमंत्री हवे.
एकच वादा, भावी मुख्यमंत्री अजितदादा. अजितदादांना मुख्यमंत्री करण्याचा निर्धार. दादांच्या मुख्यमंत्री पदाची चर्चा पुन्हा का? तसं तर अजित पवार मुख्यमंत्री होणार या चर्चा अधूनमधून उठत असतात. काही महिन्यात या चर्चांना पूर्णविराम लागला होता. मात्र आता भावी मुख्यमंत्री अजितदादा अशा टोप्या घालून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईतल्या मेळाव्यात महिला कार्यकर्त्यांनी अजितदादांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा केला. भावी मुख्यमंत्री अजितदादा अशा टोप्या घातल्या, बॅनरबाजीही केली.
आज दादा ह्या सगळ्या माहेरवाशीन तुमच्या पाठीशी उभ्या आहेत आणि आपल्या या परिवाराला आशीर्वाद बरकत देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. हा निर्धार मेळावा याचसाठी आहे आणि आमचा हा निर्धार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवावं आणि ते देण्यासाठी ही शक्ती आमची तुमच्या बरोबर असावी. हे राज्याचं नेतृत्व आणि ती बदलण्याची ताकद या महिला शक्तीमध्ये आहे.
3 महिन्याच्या बाळाचं भवितव्य आणि त्या 85 वर्षाच्या आजीचं भवितव्य हे अजितदादाच्या हातात सुरक्षित आहे. त्यामुळे आमचा हा नारा आहे की महिला शक्तीचा एकच वादा अजितदादा, भावी मुख्यमंत्री अजितदादा. म्हणून आम्हाला असं वाटतं की आमचे भावी मुख्यमंत्री अजितदादाच असावे.
दादानी केलेलं आहे, एक फोन कॉल करायचा आणि संपूर्ण माहिती व्यवसायाबद्दल तिथे माहिती मिळते. तर ही जी योजना आणली आहे ही अजितदादांमुळे आमच्या महिलांपर्यंत पोहोचली. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की जर आपल्याला सक्षम नेतृत्व असेल ते फक्त अजितदादांचं आहे आणि आम्हाला भविष्यात फक्त अजितदादाच मुख्यमंत्री हवे.
भावी मुख्यमंत्री अजितदादा या बॅनरबाजीची शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनीही खिल्ली उडवली आहे.
काहींच्या नशिबी कायमचंच भावी असतं, त्याच्यावर अधिक बोलणं गरज नाही.
एकीकडे शिंदे गटाविरोधात अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे, तर दुसरीकडे त्याच वेळेला अजित पवार गटाकडून भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय.
अजित पवार मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठीच महायुतीत आले अशी थेरी यापूर्वी देखील सांगितली गेलेली आहे. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे अशीही चर्चा वारंवार राजकीय वर्तुळात चर्चा सुरूच असते. आता राष्ट्रवादीच्याच मेळाव्यात याबाबत मुख्यमंत्री अजित पवार व्हावे असा निर्धार केला गेल्याचं दिसून येत आहे. हे सर्व ठरवून केलं जातं की काय असंच आता चर्चा रंगू लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.